यंदाची loksabha निवडणूक अनेक अर्थांनी खास आहे. या निवडणुकीत अनेक मातब्बर नेते रिंगणात आहेत. मोठ्या पडद्यावरील सेलिब्रिटी मंडळी नशीब आजमावत आहे. पण यात असेही काही नेते आहेत की ज्यांच्यासाठी जिंकणं ही फार मोठी गोष्ट नाही. कोणी नऊ वेळा तर कोणी सात वेळा निवडणुकीत बाजी मारली आहे. या नेत्यांना लोकांनी भरभरून मतदान केलंय, ज्याचा परिणाम म्हणून या नेत्यांनी जिंकण्याचं अनोखं रेकॉर्ड आपल्या नावावर केलंय. कम्युनिस्ट पक्षाचे नेते indrajit gupta यांच्या नावावर सर्वाधिक वेळेस निवडणूक जिंकण्याचं रेकॉर्ड आहे. एकोणीसशे साठ मध्ये त्यांनी पहिल्यांदा निवडणूक जिंकली होती, तर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शेवटच्या वेळी ते खासदार बनले होते. सर्वात जास्त वेळा खासदारकीची निवडणूक जिंकणाऱ्या उमेदवारांविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. सव्वीस जुलै एकोणीसशे एकोणतीस रोजी आसामच्या तेजपूरमध्ये जन्मलेल्या सोमनाथ चटर्जी यांनी दहा वेळेस loksabha निवडणुकीत विजय मिळवला होता. चार जून दोन हजार चार रोजी त्यांची लोकसभेच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली होती. एकोणीसशे अडुसष्ट रोजी त्यांनी भारतीय कम्युनिस्ट पक्षात प्रवेश केला होता. एकोणीसशे एकाहत्तर पासून दोन हजार चार पर्यंत त्यांनी दहा वेळा loksabha निवडणुकीत विजय मिळवला. एकोणीसशे शहाण्णव मध्ये त्यांना उत्कृष्ट खासदाराचा पुरस्कार मिळाला होता. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये एकदा ममता बॅनर्जी यांनी सोमनाथ चटर्जी यांचा पराभव केला होता. तीन वेळेस देशाचे पंतप्रधानपद भूषवलेले atal bihari vajpeyi यांनी नऊ वेळेस loksabha निवडणुकीत विजय मिळवला. तसेच दोन वेळेस वाजपेयी राज्यसभेचे खासदारही राहिले. वाजपेयी यांनी एकोणीसशे बावन्न मध्ये पहिल्यांदा loksabha निवडणूक लढवली होती, मात्र या निवडणुकीत त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. यानंतर उत्तर प्रदेशमधील गोंडा मतदारसंघातून एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकीत वाजपेयी पहिल्यांदा निवडून आले. चार राज्यातून लोकसभेत जाणारे atal bihari vajpeyi बहुधा पहिलेच राजकारणी असावे. एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे शहाऐंशी मध्ये ते राज्यसभेचे खासदार राहिले. लखनौ loksabha मतदारसंघातून वाजपेयींनी सलग पाच वेळेस विजय मिळवला होता. मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री kamalnath नऊ वेळेस निवडणूक जिंकणाऱ्या नेत्यांच्या यादीत आहेत. मध्य प्रदेशमधील छिंदवाडा मतदारसंघातून त्यांनी एकोणीसशे ऐंशी मध्ये पहिल्यांदा निवडणूक लढवली होती. एकूण नऊ वेळेस kamalnath खासदार राहिले. यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये kamalnath यांचे पुत्र नकुलनाथ यांनी छिंदवाडा मतदारसंघातून विजय मिळवला. काँग्रेस नेते दिवंगत माधवराव सिंधिया, खगपती प्रधानी, गिरधर गोमांग, रामविलास पासवान, जॉर्ज फर्नांडिस, माकपा नेते वसुदेव आचार्य आणि माणिकराव गावित या नेत्यांनीही तब्बल नऊ वेळा loksabha निवडणुकीत विजय मिळवला. भाजप नेते संतोष गंगवार यांच्या नावावर बरेली loksabha मतदारसंघातून आठ वेळा विजयी होण्याचं रेकॉर्ड आहे. सुलतानपूर मतदारसंघातून भाजप नेत्या मेनका गांधी आठ वेळेस विजयी झाल्यात. तर मध्य प्रदेशमधील इंदोर loksabha मतदारसंघातून लोकसभेच्या माजी अध्यक्षा सुमित्रा महाजन आठ वेळेस विजयी झाल्या आहेत. मध्य प्रदेशातील मंडला loksabha मतदारसंघातून फग्गनसिंह कुलस्ते यांनी सहा वेळेस विजयी होण्याचा मान मिळवला आहे. टिकमगड मतदारसंघातून उमेदवार वीरेंद्र कुमार सात वेळेस जिंकून लोकसभेत पोहोचले आहेत, तर राधा मोहन सिंह सहा वेळचे खासदार आहेत. राजकारणातल्या अशाच गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या bolrebhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.